मी बघतो काय करायचं, माझ्या जाऊन नाही येत त्यांना, मी बघतो काय करायचं. दादा तुम्ही घेऊन या पाहुणे, तिथंच थांब.
स्वयंसेवक माती आखाडा क्रमांक 2 वरती रिबीन आणून द्या, लाल आणि निळे.
अनिल तात्या आंग्रे वस्तादांना सुद्धा घेऊन यायचं
या कुस्तीनंतर
डॉक्टर
कुस्ती लावण्यासाठी.
प्रमोद काले जालना लाल पट्टी, प्रताप माने कोल्हापूर निळी पट्टी.
डॉक्टर मेडिकल माती आखाडा क्रमांक 1 वरती या.
आपण तयार राहायचं.
वैद्यकीय टीम माती आखाडा क्रमांक 1 तिकडे जायचंय. आतिशजी तिकडे जायचं.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले पैलवान सुजित यादव मुंबई उपनगर हे पैलवान विजय.
माती आखाडा मॅट आखाडा क्रमांक 1 वरती कुस्ती लागते. त्या कुस्तीसाठी पाहुणे असतील डॉक्टर विजयजी भंडारी.
विजय सुरोडे नाशिक लाल कास्टूम मध्ये, निलेश उचाळे हात वरती करा निलेश, अहिल्यानगर निळा कास्टूम मध्ये, अर्जुन मामा अवताडे, दत्तू मामा दांडगे, प्रकाश पाटील गंगापूर, उद्धव हरणे यांचं स्वागत. खांडेकर अप्पा, उद्धव औदुंबर शेळके, सतपाल मंगोडे यांचं स्वागत. पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते.
इकडे तोंड करा, इकडे माझ्याकडे.
विजय सुरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टमध्ये आणि निलेश उचाळे अहिल्यानगर पाहुण्यांना घेऊन आले अनिल तात्या गुंजाळ उप महाराष्ट्र केसरी.
शाबास सिंगवाले.
पुढची कुस्ती लावण्यासाठी पाहुणे असतील मुळशी तालुका कुस्तीगीर संघ चे अध्यक्ष पैलवान गोविंद तात्या आंग्रे, पैलवान पांडुभाऊ मराठे सरपंच, गणेश चौधरी सदस्य मुळशी तालुका, तसेच रामचंद्र आळा आबा आंग्रे या मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा जवळ यायचे.
चालू कुस्तीनंतर सूरज अस्वले कोल्हापूर लाल पट्टी
हा बोला.
आणि अमोल वालगुडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय.
आजच्या वजनाचे कुस्तीगीर नोंदणी प्रक्रिया सुरू होतीये, त्या ठिकाणी जायचंय, नोंदणी करायची आहे. बरोबर 10 वाजता वजनाला प्रारंभ होईल. नोंद घ्या.
हॅलो.
65 74 92.
पुढची कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय कुरुडे नाशिक,
नोंदणी प्रक्रिया सुरू होते.
मी आमंत्रित करतो मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान गोविंद तात्या आंग्रे, पैलवान पांडाभाऊ मराठे सरपंच, गणेश चौधरी सदस्य मुळशी तालुका, तसेच रामचंद्र आबा आंग्रे,
केतन गारे पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये या. विष्णू तात्पुरे लातूर निळ्या कास्टमध्ये. विष्णू तात्पुरे लातूर.
सुभाष मामा घोडके सर पाथर्डी नगराध्यक्ष यांचे देखील कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाड्याजवळ यायचे.
चालू कुस्तीनंतर परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये तयार आहे. विवेक शेंडगे बीड निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी विजयी.
केतन गारे पुणे हे पैलवान विजयी.
61 किलो वजन गट माती विभाग सेमीफायनलच्या लढतीला प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते सलामी दिली जाते. सूरज अस्वले कोल्हापूर लाल पट्टी आणि अमोल वालगुडे पुणे जिल्हा निळी पट्टी.
परशुराम कॅम्प पुणे पिंपरी चिंचवड लाल कास्टूममध्ये या. विवेक शेंडगे निळ्या कास्टूममध्ये.
प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सलामी दिली जाते.
चालू कुस्तीनंतर प्रमोद काले जालना लाल पट्टीमध्ये या वर्सेस प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या. माथ्याकडे क्रमांक 2 वरती. 79 किलो वजन गट क्वार्टर फायनल अगदी तुफानी अशा लढती चालू आहे.
आकाश माने, एक मिनिट सर. आकाश माने सातारा लाल कास्टूमध्ये तयार आहे. संदीप लटके अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये तयार आहे. शुभम मगर सोलापूर लाल कास्टूमध्ये तयार आहे. सूरज माने ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूमध्ये तयार आहे. सुजित यादव मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये तयार आहे. विजय सुरुडे नाशिक निळ्या कास्टूमध्ये तयार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अजय कापडे कोल्हापूर जिल्हा हे पैलवान विजय. पवन डोंडर, अभिषेक लिमन. पुढील कुस्ती उदयराज गारळे सातारा रेड काशीमध्ये तयार राहा. पांडुरंग माने सांगली ब्लू काशीमध्ये तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश शेळके अहिल्यानगर विजय झालेला आहे. प्रमोद काले जालना लाल पट्टीमध्ये या विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या.